फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, यसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. कोपरगाव शहर आणि मोकाट जनावरांचं हौदोस हे समीकरण गेल्या अनेक वर्षांपासून बनलं आहे. शहरात मोकाट जनावरांनी हौदोस घातला की मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर येतो आणि त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागते आणि नगरपालिकेकडून आश्वासन देऊन वातावरण शांत केलं जातं आणि काही दिवसातच नगरपालिकेचं आश्वासन हवेत विरून जाते आणि पुन्हा बेचेपाढे सुरू अशी या मोकाट जनावरांच्या बाबत कोपरगावात परिस्थिती आहे. जनावरांच्या काल पुन्हा कोपरगाव शहरात मोकाट जनावरांनी राडा घालत दुचाकीवरील 2 जणांना जखमी केलं आहे आणि पुन्हा मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गेल्या 2 दिवसांपूर्वी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. यावेळी पोलीस, पालिकेचे अधिकारी यांच्यासह शहरातील नागरिक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शहरातील अनेक प्रश्नांवर साधक बाधक चर्चा झाली होती. त्यात मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी संतोष गंगवाल यांनी केली होती. सदर बैठकीमध्ये फक्त पालिकेचे आरोग्य अधिकारी त्यांच्याजवळील असलेल्या डायरीवर रस्त्याचा प्रश्न असो, गणेश विसर्जन नियोजन असो किंवा मोकाट जनावरांवर कारवाई असो, सर्व प्रश्नांची नोंद घेतली खरी, मात्र ती नावाला, हे सिद्ध झालं आहे. कारण कालच शहरात कोर्ट रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या 2 वळूंची झुंज जुंपली अन् त्यात दुचाकीवरून प्रवास करणारे पती पत्नी त्या झुंजीत सापडले व ते किरकोळ जखमी झाले आहेत. शांतता कमिटीची बैठकीत मोकाट जनावरांचा प्रश्न उपस्थित झाला आणि पालिका प्रशासनानं फक्त प्रश्नांच्या नोंदी डायरीवरून लिहून घेत वेळ मारून नेली का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. नोंदी घेतल्या गेल्या, मग कारवाई का झाली नाही, असा देखील सवाल यामुळे उपस्थित होतोय. सदर मोकाट जनावरांचे मालक असून त्यांच्यावर का नगरपालिका इतकी मेहरबान का, हा संशोधनाचा विषय असून त्या मोकाट जनावरांच्या कोंडवाड्याचे काय झाले हा पण महासंशोधनाचा विषय आहे. कोंडवाड्याचा विषय कायमच निघतो, आता तर त्यात मोठा आर्थिक गोंधळ असल्याची चर्चा देखील होत आहे. दरम्यान कालच्या मोकाट जनावरांच्या राड्यांनंतर व सर्व बाजूंनी टीकेची झोड उठल्यानंतर नगरपालिका प्रशासनाला जाग आली असून आज त्यांनी कायम हौदोस घालणाऱ्या त्या 2 वळूंना दोरखंडांनी तहसीलजवळील मैदान येथे बांधून ठेवलं आहे.
सदर सर्व मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांच्या मालकांना नोटीस पाठवण्यात येणार असून काही दिवसात या मोकाट जनावरांना लोखंडी पिंजऱ्यात पकडून कुंभारी येथील गोशाळेत पाठविण्यात येणार आहे, अशी माहिती पालिका आरोग्य अधिकारी सुनील आरणे यांनी दिली असून जनावरांच्या मालकांनी आपली जनावरे मोकाट सोडू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी सूचनाही त्यांनी यावेळी दिली आहे. एकंदरीत शहरातील सर्वच मोकाट जनावरांच्या प्रश्नांबाबत आजची एक कारवाई वगळता नगरपालिका प्रशासन उदासीन असून जोपर्यंत मोकाट जनावरे एखादा मुर्दा पाडत नाही तोपर्यंत नगरपालिकेला जाग येणार नाही, असं चित्र आहे. सर्वच मोकाट जनावरांचा कायमचा मार्गी लावण्यासाठी नगरपालिकेला ठोस व कडक पावले उचलणं गरजेचं बनलं आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.